Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत आजीबाईच्या बटव्यातील काही घरगुती उपाय. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच यूजफुल ठरणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, साजूक तूप कोमट करून घ्या आणि त्याचे काही थेंब नाकामध्ये टाका, त्यामुळे घोरणे बंद होते. नंबर 2, रोज तीळ खा, एका महिन्यात हाडे मजबूत होतात. नंबर 3, एक आंब्याचे पान खा, अपचन आणि मुखदुर्गंधापासून सुटका मिळवा. नंबर 4, थायरॉइडसाठी एक उपाय आहे. नारळाची मुळी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी उकळून प्या. नंबर 5, पेरूचे पान खा, विस्मरण होत नाही, स्मरणशक्ती वाढते, त्याचसोबत दातही दुखत नाहीत. नंबर 6, गाजराचा रस सलग 15 दिवस घेतला तर कोणताही कॅन्सर होत नाही. नंबर 7, रोज झोपण्यापूर्वी गाईच्या दुधात थोडीशी बडीशेप मिसळून प्यावी, त्याने म्हातारपण लवकर येत नाही. नंबर 8, 2 चमचे मुळ्याच्या रसात खडीसाखर मिसळून पिल्यास छातीत होणारी जळजळ थांबते. नंबर 9, कावीळ झाली असेल तर गुळवेलीचा रस काढून त्यात खडीसाखर घालून घेतल्याने कावीळ लवकर बरी होते. नंबर 10, रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा आवळा पावडर दुधासोबत घेतल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. टिप नंबर 11, जर डेंग्यू झाला असेल तर गुळवेल, तुळस, काळी मिरी आणि आले हे समप्रमाणात घेऊन त्याचा काढा बनवा आणि हा काढा दिवसातून 3 वेळा घ्यावा. यामुळे डेंग्यूमध्ये चांगलाच फरक जाणवतो. नंबर 12, रक्तातील शुगर नियंत्रित ठेवण्यासाठी रोज सकाळी पेरूची 2 पाने मिठाच्या पाण्याने धुवून ती चावून चावून रस गिळावा, शुगर कंट्रोलमध्ये राहते. नंबर 13, गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधाचा प्रभाव लवकर होतो. 14, जेवण करून लगेचच झोपी गेल्यास कान बधीर होतात. 15, पुदिन्याच्या पाण्याचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचा कोमल आणि मुलायम होते. नंबर 16, कडुलिंबाची पाने उकळून त्या पाण्याने डोके धुतल्यास कोंडा निघून जाण्यास मदत होते.
नंबर 17, मेथीची पाने गुळासोबत शिजवून खाल्ल्याने सांधेदुखीमध्ये आराम मिळतो. नंबर 18, रोज झोपण्यापूर्वी चहा पिणे टाळा, नाहीतर युरिन इन्फेक्शन होऊ शकते. नंबर 19, दुधासोबत आंबट पदार्थ खाऊ नका, शरीराला खूप नुकसान होतात. नंबर 20, ज्यांना लठ्ठपणाची समस्या आहे त्यांनी आहारामध्ये शिमला मिरची व काकडीचा समावेश करावा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.